नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Udaanmantra चॅनलवर. आज आपण The forty-eight Laws of Power या जगप्रसिद्ध पुस्तकाचा भाग चार बघणार आहोत, म्हणजेच लॉ पंचवीस ते बत्तीस. हे नियम तुमचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी, सत्तेची धार वाढवण्यासाठी आणि लोकांवर प्रभाव निर्माण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. जर तुम्ही पहिले भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक आहे. चला शिकूया आजचे आठ सत्तेचे गुपित नियम. लॉ पंचवीस, स्वतःचं रूप पुन्हा तयार करा. Recreate yourself. तुमचं व्यक्तिमत्व ही तुमची कला आहे. लोकांनी ठरवलेलं तुम्ही नका बनू, स्वतःला पुन्हा पुन्हा घडवा. उदाहरण, डेव्हिड बोवीने प्रत्येक दशकात स्वतःची नवीन ओळख तयार केली आणि तो नेहमी यशस्वी राहिला. शिकवण, तुमचं रूप तुमचं नियंत्रण, सत्तेचा पहिला पाया. लॉ सव्वीस, स्वतःचं मन निष्पाप ठेवा. Keep your hands clean. दोष इतरांवर टाका, स्वतःला स्वच्छ ठेवा. सत्ताधारी कधीही दोषी वाटता कामा नये. उदाहरण, राजे नेहमी कडक निर्णय सल्लागारांद्वारे घेत, पण स्वतः शांत व प्रामाणिक वाटत. शिकवण, दोष तुमचा नसेल तर इमेज कायम राहते. लॉ सत्तावीस, लोकांच्या श्रद्धेचा उपयोग करा. Play on people's need to believe. लोक काहीतरी वरचढ, अद्भुत गोष्ट मानायला तयार असतात, तुम्ही ती तयार करा. उदाहरण, चार्ल्स मॅन्सनने धर्मासारखं व्यक्तिमत्व उभं केलं, लोक अंधपणे त्याचं अनुकरण करत. शिकवण, श्रद्धा निर्माण करा आणि तुम्ही लोकांच्या मनावर राज्य करू शकता. लॉ अठ्ठावीस, धाडसाने निर्णय घ्या. Enter action with boldness. भीती आणि संकोच हे पराभवाचे दरवाजे आहेत. धाडस दाखवा, आत्मविश्वासच सत्ता आहे. उदाहरण, एलन मस्कने टेस्ला, स्पेसएक्समध्ये मोठे धोके पत्करले, पण बोल्ड निर्णयांमुळे यशस्वी ठरला. शिकवण, जिंकायचं असेल तर भीतीला हरवा. लॉ एकोणतीस, शेवटाचा विचार आधी करा. Plan all the way to the end. प्रत्येक डाव चालताना त्याचा शेवट डोळ्यासमोर असला पाहिजे. योजना आखल्याशिवाय सत्ता धोक्यात येते. उदाहरण, नेपोलियनने प्रत्येक लढाई आधी पूर्ण योजनांसह खेळली, म्हणून तो अपराजित होता. शिकवण, लक्ष्य निश्चित असेल तर वाटही स्पष्ट होते. लॉ तीस, यश सहज वाटलं पाहिजे. Make your accomplishments seem effortless. यश कितीही मेहनतीने मिळवलं तरी ते दिसायला सहज वाटलं पाहिजे. उदाहरण, सचिन तेंडुलकरची फलंदाजी पाहताना ती सोपी वाटायची, पण ती वर्षांच्या मेहनतीचा परिणाम होती. शिकवण, लोक सहजतेने आकर्षित होतात, त्यांना मेहनत दाखवू नका. लॉ एकतीस, पर्याय तयार करा, पण नियंत्रण ठेवा. Control the options. लोकांना वाटू द्या की त्यांनी निवड केली, पण निवडीतले दोन्ही पर्याय तुमच्या फायद्याचे असू द्या. उदाहरण, राजकारणी अनेकदा असे निर्णय लोकांसमोर ठेवतात जे त्यांचाच फायदा करतात. शिकवण, पर्याय दिले तरी नियंत्रण तुमचं हवं. लॉ बत्तीस, लोकांच्या कल्पनांवर राज्य करा. Play to people's fantasies. लोक वास्तवाला नकार देतात, त्यांना स्वप्न, चमत्कार आणि कल्पना हवी असते. उदाहरण, वॉल्ट डिस्नेने कल्पनेचं संपूर्ण साम्राज्य तयार केलं, जे लोकांच्या वास्तवापेक्षा मोठं होतं. शिकवण, लोकांना स्वप्न द्या आणि तुम्ही त्यांचे सम्राट बनता.
हे होते लॉ पंचवीस ते बत्तीस, जिथे प्रत्येक नियम तुम्हाला अधिक प्रगल्भ, धोरणी आणि सत्तेच्या जवळ नेतो. तुम्हाला यामध्ये सर्वात जास्त उपयोगी नियम कोणता वाटला? कमेंट करून नक्की सांगा. पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, खरेदी करून स्वतः वाचा. पुढचा भाग वजा लॉ तेहतीस ते चाळीस लवकरच घेऊन येतोय Udaanmantraवर. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा सत्ता समजून घेण्यासाठी. धन्यवाद.